नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावाविषयक माहिती तुम्हाला मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बाजारभावाविषयक माहिती पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही तेहतीस हजार आठशे अठ्ठावन्न क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा शंभर रुपये तर कमाल दर हा अठ्ठावीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा एक हजार रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही एकशे पन्नास क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा नऊशे रुपये तर कमाल दर हा सतराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा सोळाशे रुपये देण्यात आलेला आहे. लासलगाव निफाड बाजार समितीमध्येच जो काही उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही सातशे पाच क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा चारशे रुपये तर कमाल दर हा तेराशे ऐंशी रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अकराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. त्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही नऊशे साठ क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा चारशे रुपये तर कमाल दर हा चौदाशे एकवीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अकराशे रुपये देण्यात आलेला आहे. लासलगाव विंचूर बाजार समितीमध्येच जो काही लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही चार हजार पाचशे सदोतीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा सहाशे रुपये तर कमाल दर हा बावीसशे एकावन्न रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नाशिक बाजार समिती. नाशिक बाजार समितीमध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही पाचशे सत्याहत्तर क्विंटल झालेली आहे व तर त्यासाठी किमान दर हा सातशे रुपये तर कमाल दर हा अठराशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा पंधराशे रुपये देण्यात आलेला आहे. नाशिक बाजार समितीमध्ये जो काही उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही चारशे पस्तीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा पाचशे रुपये तर कमाल दर हा एकवीसशे रुपये देण्यात आलेला आहे व सर्वसाधारण दर हा सोळाशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती. त्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही आठशे चौवेचाळीस क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा दोनशे रुपये तर कमाल दर हा बावीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा बाराशे रुपये देण्यात आलेला आहे.
संगमनेर बाजार समितीमध्येच जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही सात हजार सहाशे दोन क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा दोनशे रुपये तर कमाल दर हा सव्वीसशे एकावन्न रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे पंचवीस रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती. त्यामध्ये जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही बाराशे एक्कावन्न क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा एक हजार रुपये तर कमाल दर हा सतराशे पंचवीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा पंधराशे रुपये देण्यात आलेला आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्येच जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही अकरा हजार तीनशे एकाहत्तर क्विंटल झालेली आहे व त्यासाठी किमान दर हा चारशे रुपये तर कमाल दर हा पंचवीसशे अकरा रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा सतराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कांदा समितीमध्ये कांद्याचा काय बाजारभाव होता याविषयी माहिती दिलेली आहे. अशाच माहितीसाठी बाजारभाव माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.